जय अंबा माता की जय. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. रेणुकेच वार माझ्या भरले अंगात. रेणुकेच वार माझ्या भरले अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. रेणुकेच वार माझ्या भरलंय अंगात. रेणुकेच वार भरलंय अंगात. रेणुकेच वार माझ भरलंय अंगात. ध्यास मला लागला हो रेणुका देवीचा. ध्यास मला लागला हो रेणुका देवीचा. जप तप केला मी माझ्या आईचा. जप तप केला मी माझ्या आईचा. जप तप केला मी माझ्या आईचा. हाक ऐकून या देवी आली धावत. हाक ऐकून या देवी आली धावत. रेणुकेच वार माझ्या भरले अंगात. रेणुकेच वार माझ्या भरले अंगात. सरसरुनी काटा आला अंगावर. सरसरुनी काटा आला अंगावर. ध्यान मला राहील न सुटला पदर. भान मला राहील सुटला पदर. रूप तिचं साठवलं बाई माझ्या डोळ्यात. रूप तिचं साठलं बाई माझ्या डोळ्यात. रेणुकेच वार माझ्या भरलंय अंगात. रेणुकेच वार माझ्या भरलंय अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. रेणुकेच वार माझ्या भरले अंगात. रेणुकेच वार भरले अंगात. साज शृंगार करून रेणुका आली. साज शृंगार करून रेणुका आली. मान पान तिचा बाई मान पान तिचा ग दिला मागते आई. ही गोष्ट माझ्या नाही आली ध्यानात. ही गोष्ट माझ्या नाही आली ध्यानात. रेणुकेच वार माझ्या भरलंय अंगात.
रेणुकेचं वारं भरलंय अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. रेणुकेचं वारं माझ्या भरलंय अंगात. रेणुकेचं माझ्या भरलंय अंगात. पानाचा ग तांबूल दिला आईला, पानाचा ग तांबूल दिला आईला. आशीर्वादाचा ग हात शिरी ठेविला, आशीर्वादाचा ग हात शिरी ठेविला. पानाचा ग तांबूल दिला आईला, आशीर्वादाचा ग हात शिरी ठेविला, आशीर्वादाचा ग हात शिरी ठेविला. चूक तिनं घेतली बाई माझी पदरात, चूक तिनं घेतली बाई माझी पदरात. रेणुकेचं वारं माझ्या भरलंय, रेणुकेचं वारं माझ्या भरलंय. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. रेणुकेचं वारं माझ्या भरले अंगात, रेणुकेचं वारं माझ्या भरलंय अंगात. रेणुकेचं वारं भरलंय अंगात. बोल भवानी की जय, अंबा माता की जय.